हे फ्युचर लखपती Finance Fundaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपला विषय आहे बजेट. तुमच्याकडे किती पैसा आहे हे महत्त्वाचं नाही, तो संपतो कुठे हे समजणं खरंच श्रीमंतीचं गुपित आहे. आज आपण बोलणार आहोत अशा एक सवयीबद्दल जी तुमचं आर्थिक आयुष्य बदलू शकते. आणि हो, ही एक सवय फायनान्स एक्सपर्ट असण्याची गरज नाही, फक्त थोडीशी जबाबदारीची गरज आहे. बजेट म्हणजे नेमकं काय? बजेट म्हणजे किती पैसा खर्च करायचा याचा आराखडा. आणि हे प्लॅनिंग आधी केलं तर शांती मिळते, नाहीतर महिन्याअखेर हातपाय गळतो. बजेट म्हणजे नको त्या खर्चाला ना म्हणणं आणि गरजेच्या गोष्टींसाठी जागा जागा ठेवणं. बजेट म्हणजे पैसा टाकून टाकून वाचवणं नाही, तर विचारपूर्वक वापरणं. बजेट का बनवलं पाहिजे? कारण आयुष्य घडवायचं असेल तर आकड्यांवर नियंत्रण हवंच. तुम्ही किती कमवता यापेक्षा तुम्ही कसा वापरता हे जास्त महत्त्वाचं आहे. बजेट तुमच्यासाठी आत्मनिर्भरतेचा आरसा आहे. ते तुम्हाला दाखवतं की तुमचं आर्थिक आयुष्य कुठे चाललंय आणि ते कुठे नेलं पाहिजे. बजेट बनवण्याची सोपी पद्धत. स्टेप 1, तुमचा एकूण उत्पन्न ठरवा, म्हणजे महिन्याला घरात किती पैसा येतो. स्टेप 2, दरमहा होणारे खर्च लिहा. अगदी लहान सहान खर्चही विसरू नका. स्टेप 3, खर्चाचे वर्ग करा, गरजेचे, हौसीचे आणि बचतीचे. स्टेप 4, 50-30-20चा नियम वापरा. 50% गरजांसाठी, 30% हौशीसाठी, 20% बचतीसाठी. स्टेप 5, प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला बजेट सेट करा आणि दर आठवड्याला स्वतःला तपासा, पाळतोय का? बजेटिंगची मानसिकता. बजेट हे नुसतं पैशाचं नाही, ते शिस्तीचं, संयमाचं आणि दृष्टिकोनाचं प्रतीक आहे. बजेट बनवणं म्हणजे श्रीमंत होण्याची सुरुवात, कारण तुम्ही स्वतःवर विश्वास दाखवताय की मी माझं आयुष्य घडवू शकतो. बजेटमुळे फक्त पैसा वाचत नाही, मन शांती, आत्मविश्वास आणि स्वातंत्र्य मिळतं. बजेट हे नकार नाही, ते महत्त्वाच्या गोष्टींसाठी होकार आहे. बजेट हे महिन्याचा शेवट पाहून जगणं थांबवतं आणि स्वतःचे स्वप्न पाहून जगणं सुरू करतं. आजपासून ठरवा, तुम्ही पैशाचं व्यवस्थापन करणार की पैसा तुम्हाला चालवणार? अशाच अर्थपूर्ण गोष्टी शिकायच्या असतील तर फॉलो करा Finance Funda, जिथे पैशाला समजून वापरायला शिकवतो.